हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि कस्टमर आले ना तर अख्खा दुकान खाली घेतात आणि आता मी लावत बसले, कारण दोनदा तीनदा होतं हे असं लावायचं आणि पटकन पसारा आवरून घ्यायचा म्हटलं, कारण रात्र किती नऊ साडेनऊ वाजलेल्या. आणि आज माझी आई आली होती आणि आईने ना माझ ह्या आईंना एक साडी घेतली, काठपदरमधली घेतली. आणि त्यानंतर ना कारण बराच उशीर झाला होता आणि त्यांचं जेवण वगैरे झालं आणि ती गेली माघारी. तर ह्या मला लागलेल्या सामान आवरू आणि त्यांना एक प्रश्न पडतो बरं का, असं मी म्हणजे काम करताना व्हिडिओ काढते ना, मोबाईल असा एका साईडला ठेवते, ते हे का अशी करते, त्यांना म्हणजे कशाला मोबाईल ठेवते हे मला लय वेळा विचारलं आहे. तर मी आता काहीच उत्तर नाही दिलं. आणि त्यानंतर ना कारण इथपर्यंत यायला ना मला ना एक दोन हजार एकवीसपासून पाच वर्ष झाले की स्वतःच्या दुकानात बसायला, कारण ह्याच्या अगोदर माझं दुकान होतं पण घरातच होतं आणि किमान फक्त दहा हजाराचा माल भरलेला मी तेव्हा. आणि त्यानंतर ना आत्तापर्यंत इतकं चार वर्ष झाली यायला मला लागली इथपर्यंत यायला. तर आरूचे पेपरमध्ये ते कुपन असतं, ते कुपन घेतलेलं मी, म्हणजे आरूच्या शाळेतून आलं तर कुपन. तर आम्हाला लहानपणी असं काही करायला भेटलं नाही बरं का, पण आरूमुळं सगळंच हे करावं लागते, कारण आमच्या वेळेस पण असं कुपन होतं. आणि मधून अजून आता नऊ साडेनऊ वाजून गेलं तरी पण मी दुकान चालू ठेवलेलं, म्हणलं सणासुदीचं असावं म्हणून. आणि त्यानंतर हे पेपर मी चेक केले, त्यातले कुपनाचा पेपर एका साईडला काढून घेतला आणि बाकीचे पेपर एका साईडला काढून घेतले. आणि नंतर ना म्हटलं चला आता आपण, कारण त्याचे प्रश्न उत्तरं पण म्हणजे सोडवायचे होते, नुसते काय पेपरच काढून जमणार नव्हते. आता प्रश्न उत्तरं लिहून त्याचे कात्रणं करून त्यात चिटकवायचे होते. आता कुपनमध्ये काय लागतं आहे का नाही काय माहिती, छोटंसं का होईना पण लागावं, कारण बा लहान मुलांची आशा असते काहीतरी लागावं म्हणून. आणि हे ऐंशी पेपर मी आमच्या आज पेपर ऐंशी झालेत आणि मी आजपासून पेपर बंद केला का हे करायचा, पेपर मोजून घेतले अगोदर सगळे. आणि मग नंतर म्हटलं चला आता घेऊया आवरून, कारण खूप कंटाळा आलता, नऊ साडेनऊ वाजून गेलता. आणि मी साडेनऊ वाजता म्हणजे नऊ वाजता दुकान बंद करते, पण सणसूद होता म्हणून म्हटलं चला असू द्या. तर आज दिवसभर फक्त दुकान आणि काल पूर्ण दिवस सगळा काम काम काम. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओत. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब.